सो गाईज, आता संध्याकाळचे पाच वाजलेले आणि जस्ट आता आपण खाली आलेलो आहे आणि इकडे आपला प्रसाद तयार झालेला आहे, आपल्या घरी खाली बनवलेला सुंदर असा प्रसाद. एवढा प्रसाद एवढाच आहे. अच्छा, बाहेर नेला. हा हा थोडासा खाली केलाय आणि थोडासा आपला जो होता टोपभर बनवलाय प्रसाद, तो प्रसाद आपण खा- बाहेर घेऊन ठेवलेला आहे आणि बाहेर पूजा झालेली आहे व्यवस्थित. आता आपण तिकडे जाऊया, आपला सरबत बनतोय, आपला भाऊ तिकडे सरबत बनवतोय, आपण बघूया सरबत कसा आहे बनतोय. पानचा हे आहे फ्लेवर, पान फ्लेवर आहे. तर आपण जाऊन बघूया कसा बनतोय. तो टेस्टिंग. सो गाईज, आता इथे बघू शकता तुम्ही, आपण दरवर्षीप्रमाणे सरबत बनवतो आपल्या पूजेला. तर पतू भावाने मस्त की फ्लेवर आणला. कोणता पतू?
पान शॉट.
म्हणजे पान शॉट आणलेला आहे आणि हा बघा इथे मस्त की ट्राय करतोय, पिऊन ट्राय करतोय कसं आपल्याला वाटेल पिण्यासाठी. तर टेस्टिंग चालू आहे इकडे आणि आपल्या इकडे भट आलेले आहेत, आपले बुवा आले आहेत इकडे आणि पूर्ण तयारी करतात पूर्ण प्रॉपर अशी. आणि आपले ग्रुपचे कार्यकर्ते महत्वाचे कौस्तुभ पांचाळ यांचा इथे पूर्ण सहभाग आणि बाकीचे आपली इकडे ग्रुपची पोरं कामं करतात. काजू बदाम थोडासा प्रसाद प्रसादासाठी इथे थोडीशी मेहनत चालू आहे आणि थोड्या वेळातच आपल्या दरवर्षीप्रमाणे ग्रुपची पूजा चालू होणार आहे. आणि दरवर्षी आपण लक्ष्मीपूजनला पूजा करतोच, तशी ह्या वर्षी पण करतोय आपण. अं, पानचा टेस्ट बघूया. देख सिप्पी ना, बरोबर आहे, मस्त आहे बघ.
कौस्तुभ,
ठीक आहे, छान.
प्रत्येकाचं करा थोडं थोडं पाणी टाकून म्हणून.
शिव्या घालतोय.
विवेकला फोन केला वरपाठी. हा केलेला.
पाणी संपतंय. आई शपथ, मध्ये पाणी संपतंय. अरे
हे ओ, ओ, बॉटल या पाण्याची, त्याच्याकडे पाणी लागायचं.
हा तिकडे ये गेट या इकडे पुढे या. हद्दी आपली हीच हद्द आहे.
हा हा नारळ फोडायचं माहितीये मला. चला गाईज, अरे भावाने आपल्या हद्दीमध्ये इकडेच फोड, इकडे इकडे.
आणायचं नाही, सोडून द्यायचं तिथेच तो जाबा. सोडून इकडे इकडे ठेवून द्यायचं.
अरे इकडे गेटच्या बाहेर आहे. यायला दरवर्षी आपण बाहेर करायचं. इथे एवढ इकडे इकडे सोड कोपऱ्यामध्ये. अरे घर आहे तिकडे. छे, येडा व्हिडिओ ठेवून नारळ फोड.
ओम पाप ओम पाप कर्म पापात्मा त्राहिमां पुंडरीकाक्ष सर्व पाप हरो भव गंगाय नमः. गंगा माता आवाहयामि स्थापयामि पूजयामि भोगं यात्रा गच्छ. त्या फुलांच्या डोक्यावर पाणी शिंपडायचंय, वहिनीच्या डोक्यावर पाणी शिंपडायचंय, चारी बाजूला शिंपडायचं.
अरे नारळ फोडतोय, सगळे बघताय.
ओम अपवित्र पवित्र वा सर्व अवस्थागतो वा या स्मरेत पुंडरीकाक्ष स पापसंस्मरति अपसर्पतु ये पूजाचे पूजा
नारळ फोडतोय, नारळ फोडतोय. शाबाश, ठेव तिकडेच ठेव. चल झालं काम. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या पूजेची सुरुवात नारळ फोडून केलेली आहे. आणि आपल्या भावाने नारळ फोडलेले आपल्या मंडळाच्या हद्दीमध्ये.
हात धुवायचे. ओम शुद्धोदकेन स्पर्शयामि. दोन्ही
आणि मंडळाचे कार्यकर्ते इकडे बसले सगळेजण एकदम व्यवस्थित, सगळे काम मग करून मेहनतीने. आणि आपली पूजा तिथे सुरू झालेली आहे.
अशी एक देवी आहे जिने सगळे शस्त्र धारण केले. नारी शक्ती म्हणतात माहितीये, आदिशक्ती नारी शक्ती, म्हणून तिला शक्तीची देवता म्हटलेलं आहे. आणि एक सुपारी आहे शेवटची वास्तुदेवता. आपण या वास्तूमध्ये आपण पूजा. गणपती गजानन महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
समर्थ ज्या ज्या ठिकाणी मनसाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवतो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सत्यनारायणा पाय दोन्ही. सत्यनारायण महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय. भगवंता सत्यनारायणा, आज तुझ्या चरणासमोर उभे असलेले गोरड दाम्पत्य तथा सिद्धिविनायक चाळीतील सर्व सभासद सर्व भक्तगण भगवंता सालाबादप्रमाणे आजच्या या लक्ष्मीपूजनाच्या दिनाच्या निमित्तानं सर्वांनी यथाशक्ती तथा दानम या गोष्टीप्रमाणे भगवंता आपली सेवा केलेली आहे. बरं, आमच्या सेवेत कुठे काही कमी पडलं असेल, काही राहिलं असेल, काही जास्त झालं असेल, देवा क्षमा असावी. केलेली सेवा गोड मानून घ्यावी आणि या सर्वांना उपस्थित सर्वांना उपकृत करावं. त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आकांक्षा आहेत त्या पूर्ण कराव्या. सर्वतोपरी त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यशाचा मार्ग दाखवावा. बुद्धिदाता गणराया आपल्या चौदा विद्या चौसष्ट कला या भगवंता या सर्वांच्या अंगी द्याव्यात. राहत्या वास्तूमध्ये सुख समाधान आनंद द्यावा, भरभराट द्यावी. एकाच एकवीस करून यांच्या पाठीशी आपल्या कृपेचा वरदहस्त असावा. तुझ्या आशीर्वादाने भगवंता सगळ्यांचं चांगलंच चाललेलं आहे आणि म्हणून
सो गाईज, फायनली आता आपण आपल्या पूजाची आपली पूजा संपन्न झालेली आहे आणि आपले सगळे मित्र परिवार तिकडे होतेच, मी बघितलं असेल. आता आपण घरी जाऊया, कारण की आपण सकाळपासून आहे ना चेंज नाही केलंय, आंघोळ नाही केली, काहीच नाही केलंय. आणि केस कापून आलोय, काय केस पण धुतली ना काय नाही, फक्त जेवलो आणि खाली आलोय. मंडळाची कामं करत होतो, म्हणजे जास्त वेळ तर नव्हतो. बाकीचे आपले अख्ख्या मित्र परिवाराने ग्रुपने खूप सहकार्य केलं, प्रत्येक गोष्टीमध्ये खूप मेहनत घेतली आहे. आणि आता आपण जाऊया घरी. आपल्या घरातून फोन येतोय, कारण की घरात आपण घरी गेलो नव्हतो. घरी जाऊया पटपट, बघूया काय सिच्युएशन आहे. आपले फॅमिली मेंबर्स पण आलेले आहेत, मामा मावशी काका काकी सगळे आलेले आहेत, बहिणी पण आलेल्या आहेत, नातवंड पोतवंड सगळे भाचे बिचे आज घरी भरलेले आहेत दिवाळी निमित्त. तर आपण घरी जाऊया आणि बघूया काय सिच्युएशन आहे. Let's go. तर गाईज आपण फुलं आणलेली आहेत, आपल्याला आज पूजा करायची आहे. आज लक्ष्मीपूजन निमित्त आज आपली पूजा असणार आहे, आपल्या घरी पण करणार आहेत. काहीच अडथळीमुळे आपल्याला सुयार आहे म्हणून आपण काय पूजा करू शकत नाही, म्हणून आपल्या बहिणी आलेल्या आहेत, तर आपल्या बहिणी सगळा कार्यक्रम करणार आहेत देवाचा पूजेचा, रांगोळी वगैरे पण तेच करणार आहेत. तर चला बघूया आपल्या घरातली रांगोळी कशी असणार आहे.
त्यांचं घे तरी.
वा, काय रांगोळी काढली, शाबाश.
ब्लॉगर काढ ब्लॉग.
ठीक आहे,
ओ चीटिंग चीटिंग चीटिंग.
ही रांगोळी काढायला मी शिकवले.
कुछ भी कुछ भी.
चला आपण खाली जाऊया, घरामध्ये खूप गर्दी आहे आपल्या. चपला तुम्ही बघू शकता किती चपला आहेत, वाढलो जरा तेव्हा चपला चपला ते ते दिवा एकदम मस्त वाटेल.
Oh my God. अरे काय करतोय सा?
वाव गाईज, संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी जागोजागी ठिकाणी ठिकाणी सगळीकडे दिवाळीचा सण सगळे साजरा करतात. आणि आज लक्ष्मी पूजा निमित्त वेगळीच मजा आहे आणि दिवाळीला फराळ खायची वेगळी मजा असते एकदम. आणि आपण लाडू खातोय, आपला लाडू फेस्ट, आपला बेसनचा लाडू. आपण जाऊया खाली जरा बघूया पोरं काय करतायत. Let's go. हाय हाय कर जा, टाटा जा, टाटा. हाय शपथ गाईज यार, या भाच्या लोकांना सांभाळायचं म्हणजे खरंच खूप त्रास आहे. लहान सॉरी भाचा काय बोलते, लहान पोरांना सांभाळायचा खूप त्रास आहे. हा माझा भाचा बघा एकटाच चाललाय खाली आणि बाई त्याला सोबत चाललोय मी, तरी पण तो येत नाही बघा. आता कसं करेल पाठी येऊन. थांब मी आलो, थांब थांब येऊ. तो बघा नाही बोलतोय, नको येऊ चल.
चल नको येऊ. मला बोलतोय की तू घरी जा, मला एकटा जाऊ दे खाली. काय यार यांच्या वाटवाट फिरा. काय जाऊ मी? काय मग तू कुठे चालला एकटा? तू एकटा कुठे चाललास यार? काय करणार याच्यात? थांब ना बाबा. गाईज बघा संध्याकाळी किती वाजलेत?
एक मी केला.
साडेसात, सात नाही साडेसात नाही सातला साडेसात झालेले आहेत आणि आपण घरी आलोय. आणि घरी आल्यानंतर कोणीतरी आपली आई घातली आहे, रांगोळी पुसली. एवढी सुंदर आपल्या माझ्या बहिणीने रांगोळी काढलेली. तर आता आपण परत टचअप देऊया थोडीशी. कोणी आपल्या घातली माहित नाही. सणासुदीच्या दिवशी शिवा खायची सवय लागते सगळ्यांना. तर आपण थोडी टचअप देऊया परत नागासारखं. थोडंसं काढूया. चांगली रांगोळी काढलेली. ठीक आहे, होत आहे. थोडं टचअप देऊया आपण परत एकदा. सो मित्रांनो संध्याकाळचे आपले वाजलेले आहेत सात आणि आपल्या घरी लक्ष्मीपूजनचा कार्यक्रम आपल्या दोन्ही बहिणी करतायत. आपल्याला थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण काय करू शकत नाही. आणि आता आपण अजून आंघोळ केली नाही दिवसभर, असंच आहे. केस वगैरे कापले आहेत तर असंच फिरतो इकडे तिकडे. आता जस्ट फ्रेश वॉशरूमला गेलेलो आणि आपल्या बहिणीने ते दिवे वगैरे लावलेले आहेत पहिल्यांदा. आता थोडा वेळ आपण लक्ष्मीची पूजा करूया, आपल्या धनची पूजा करूया आणि आपण पण फ्रेश होऊया. आंघोळ करून मस्त की आपण निघूया खाली. आपली खाली पूजा पण आहे, तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण पूजा करतो आपल्या ग्रुपची. Let's go, जाऊया खाली आणि जरा फ्रेश होऊया. आणि खूप गरम होते, गरम फट्टे होते.
खाली ठेवायचं, खाली ठेवायचं ते.
चला तर गाईज सात बारा झालेले आहेत, संध्याकाळचे सात बारा झालेले आहेत आणि जस्ट मी फ्रेश झालेलो आहे. आणि आपला आजचा आउटफिट बघा. दीदी दाखव मला, दाखव. असं कर, पकड, असा हात काढ इकडून. हा पकड, बस. येते मी पूर्ण.
हम्म थोडस थोडस मागे कर.
गाईज आपला आजचा आउटफिट असा आहे. आपण आज आपल्या ग्रुपने सगळा बंद घेतलेला आहे. बाबू हे बंद कर. हा बस. तर आपला आउटफिट आजचा असा आहे, सदरा वगैरे आणि खाली लेहंगा पायजमा. जस्ट आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे मी. आणि आता आपण ब्लॉग खूप लेट सुरू केलेला आहे आणि ब्लॉगची सुरुवात पण नव्हती केलेली, तर आता करतो पुन्हा एकदा. आपण न्यू ब्लॉग घेऊन आलेला आहे.
तर मी प्रकाश गोरट पुन्हा आलोय छोटासा ब्लॉग घेऊन. आणि हा मी खूप लेट संध्याकाळचा मी जे आपल्याला स्टार्टिंगला बोलावं लागतं ते आपण संध्याकाळी करतोय. खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतोय, नाहीतर नुसत्या स्टोऱ्या वगैरे, कारण की आहे ना गणपती सण केले, दहीहंडी गेली, प्रत्येक सण येऊन गेले, प्रत्येक फेस्टिवल दसरा वगैरे सगळ्या गोष्टी करून येऊन गेल्या सण तेव्हा. पण मी काय असं ब्लॉग शूट केला नाही, कारण की कामामध्ये एवढा बिझी आहे ना आणि शेड्यूल असे जमतच नाही ऍक्च्युली ब्लॉग शूट करणं. आणि काम करून परत ब्लॉग शूट करा, एडिट मारा, कामावरून टायमिंग नीट नसतो एकतर, कधी कधी सकाळी केस लवकर असते, लेट असते. तुम्ही माझे के सर्जरीचे ब्लॉग पण बघालाच, बघताय तर खूप हार्डवर्किंग येते. आणि आता जस्ट मी आज दिवाळी निमित्त आपल्या आपल्या ग्रुपने माहिती आहे पूजा असते, तर सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या संसारात पैसा पाणी भरभराटी पूर्ण पूर्ण भरून येऊ, फुल ट्रक भरून. आणि आता आपण निघूया खाली. आणि आपण खाली आहे ना आपल्या बहिणी सगळ्या तयारी करतायत आणि आपले भाचे वगैरे आलेले आहेत. आपला भाचा एक नंबर काय करतोय हे, हे बघा. आणि हा बघा, हाय हाय का हे बंद करा नुसतं काय मोबाईल बोलायचं.
हाय.
सो आपले दोन भाचे आणि आपला छोटा दक्ष, बाकी ध्रुव आणि शरण्या आपली इथे तयार होते. वाव, हिरोईन दिसते आई आपली हिरोईन. सगळं हिरोईन कशी दिसते, अशी उभी राहा. वा, छान दिसते. आजचा तिचा आउटफिट एवढा छान सुंदर अशी दिसते शरण्या आपली. आणि आपला मोक्ष दादा खाली गेलेला आहे मामासोबत, म्हणजे माझ्या भावासोबत खाली गेलेला आहे. दादा आल्यापासून तसं नॉर्मलच आहे, एकदम चड्डीवरती फिरणं एकदम नॉर्मल. तर आता आपण खाली जाऊया आणि देवाची पूजा करूया आणि खाली आपल्या मंडपात पण जाऊया. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, असं शॉर्ट झालेलं आहे, म्हणजे अशी प्रॉब्लेम झालेला आहे की बाहेर पाऊस पडतोय. तुम्हाला कसं सांगू, हे बघा पूर्ण आहे ना थोडस असं पत्रे वगैरे भिजले बघा खाली, पूर्ण पाऊस पडतोय. आणि प्रत्येकाच्या घराच्या बाहेर रांगोळी काढलेली आहे, कंदील लावलेले आहेत, मस्त सजावट केलेली आहे. दिवाळी आली ना की यार खरंच खूप मजा येते. बिल्डिंग पेक्षा बिल्डिंगच्या पेक्षा ना चाळीमध्ये जी दिवाळी आपण करतो ना खूप मजा येते बाई. अशा गल्ली गल्लीमध्ये रांगोळ्या वगैरे एकदम मस्त वाईब आहे. चला तुम्हाला दाखवतो आपल्या घराची रांगोळी पण दाखवतो. मी मगाशी ऍक्च्युली नीट केलेली. दीदी लाईट बंद करा नंतर. हा गाईस, परत कोणीतरी वाट लावली बघा रांगोळी आपली. आणि इथून बघा पूर्ण. अरे आपला कंदील कुठे आहे? फुल रिमझिम रिमझिम लाइटिंग आणि बघा रांगोळी सुंदर अशी. लेट आपण जाऊया खाली. पूजा हे ह्याच्यावरती पूजा करतो मॅक्सिमम लावली, चुकीचं आहे.
हळदी कुंकू सांग का?
इथे कोणीतरी वाटलं रांगोळीची. गाईज सांग काय सांगू तुम्हाला, पूर्ण पावसाने वाट लावली आहे बघा, चिखल चिखल. थोडं तयार वगैरे होऊन झालंय सगळं, शूट वगैरे सगळं झालेलं आहे. वाट लावली पूर्ण पावसाने. अकरा दहा झालेले आहेत आणि जस्ट पूजा झालेली आहे व्यवस्थित. आणि आता सगळे जेवण वगैरे झालेले आहेत, पोरं ती पोरं बाहेर गेलेले आहेत, बाकीचे पोरं जेवण झालेले आहेत मोकळे. आणि आपला पूजेचं जे होतं मकर बघा, कमा जवळून दाखवतो हा बघा आपल्या या वर्षाच्या पूजेचा मकर सुंदर. दरवर्षी वेगवेगळं असतं, दरवर्षी वेगवेगळं असतं, या वर्षी थोडं वेगळं आहे. आणि आज खूप थकलेले आहेत पोरं, भेटू थोडा वेळ. सो गाईज, हा पंधरा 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 गाईज, आता आपण गेम खेळतोय. आपली पूजा झालेली आहे आणि पोरांनी सगळी सगळी कामं केलेली आहेत. हाय हाय पकडू पकडू, पोरांनी खूप कामं केलेली आहेत. आणि आता आपल्याला गेम खेळायचा आहे. गेम असा आहे की माहिती आहे जसं की हा बांबू आहे, पकड, हा बांबू असा पकडायचा आहे आणि असं गोलगोल फिरायचं दहा पंधरा राऊंड. आणि ही बॉटल आहे पाण्याची भरलेली आहे आणि जो ढाकण आहे ते टिचकी मारून पाडायचं आहे. तर आता सुरुवात करतोय पत्तू, आपला पत्तू सुरुवात करतोय. ए या जवळ आहे थोडं, कमान. हा चालेल चालेल, ये. वन टू थ्री घे, पंधरा round. One two three start. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, लास्ट आहे. बस ये ये. <laughs> हे होतो, हे काय चिटिंग आहे. भागलो भाई, मी मी डाय मी फसलो. ए भाई ये भाई ये. आता भावाजी एक डोळा बंद करू ना काय.
पाच मारतो फक्त, पाच.
हे भगवान, हा गेम भाई इम्पॉसिबल आहे. चले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे डोळा बंद करून. अब बोल, अब बोल ना, अब बोल ना, बोल ना, बोल बोल ना. हा बहुत बोल रहा था. हाँ? अरे भाई आज तो गेम है. हे आले हगले, आई पण हगले.
पाच फेरी मारू नको बाय.
कल्प्या ये, कल्प्या ये.
आता मी बांबू घेतला असं, ये.
राऊंड वन पतूने मारली टिचकी. ये ना आता कल्प्या, ए ये लोकी ये, ए खाली ये ना. एक गेम झाला मार, तुझी वारी ये ना. हो, दहा राऊंड मार, दहा राऊंड मार फक्त.
जमलं माझ्या झाडावर.
हा जमणार ये. आता आपला अमित येतोय साईडला सचिन लवकर.
खालती पूर्ण खालती टेकवून काय
नाही नाही नाही, नॉर्मल बघून वाकून. चल let's go.
दहा ना.
हा तीन चार पाच सहा. अरे भाई,
ए नाही रे, चक्कर
अरे यार, अरे काय नाहीये.
अरे चक्कर इकडे झाली. अरे नाही रे, घरघरलं.
दहा राऊंड काय होत दहा
तू पाच मारू नको, तुला मानतो. पाच मारू नको, पाच. जसं मी वागलो तसा
का मारता. मयूरची वारी गाईस, आता मयूरची वारी आहे. मार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. सोड. डोळे डोळे डोळे. हा ये चाला दे. ए शेखर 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 शेखर.
मी आहे म्हणून. अ बाबा, ह्याच्या खाचामध्ये तर बांबू हलत नाही.
या एवढे कुठे पंढरा पकडा पोरं एवढी आहेत. चला let's go. एक दोन तीन.
अरे थांब ना.
हो, तीन तो तीन मध्ये हल्ला. तर परत एक.
हा, मग
ए भाई असंच आहे, स्टेबल झाला तू.
ये ये आशिष, ये ये. फक्त पाच मारू नको, ये.
पण दहा राऊंड गोल फिरायचे.
असे दहा राऊंड मारायचे. नंतर असं एक असं एक हात ठेवायचा आणि आई बाई बाबा हा जो बूथ आहे ना,
अरे सगळ्यांनी ट्राय केलं. ये हा दहा राऊंड. हा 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 लवकर लवकर. आशिष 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 आशिष, come on come on
आणि असं असं नॉर्मल राऊंड मार. आणि नंतर जेव्हा झालं ना राऊंड, फक्त असा हात ठेवायचा आणि तिकडे जाऊन तो फक्त खाली
come on Ashish, come on. एक दोन दोन तीन. डोळे बंद कर. हे मारलं रे ने. हे आज स्लो होता यार, आशिष स्लो होता, पण ठीक आहे ठीक आहे.
हा एक झाला, हा एक झाला.
One two three start. एक
प्रॉपर मोजा. नाही नाही
ए मार ना.
ए बॉबी कमान, बॉबी बॉबी कमान.
अरे यार लोकी रे लोकी, काय एवढं गेम आहे. कमान शेक कर, कमान. चला एक पुढे पुढे. हा होतो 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 भाई, सगळ्यांनी केलं तर पनूची वारी. हा सगळ्यांनी केले. पनू पनू कर डोकं. हा हातावर ठेव, हातावरती दोन्ही हात गोल फिर. Let's go. मार वा खाली, फिर चालू कर. हा बघ रे बाम, घे घे घे, लास्ट स्टार्ट चल स्टार्ट. बांबू सोड. साड्या साड्या बांगड्या तुम्हाला दिलं पाहिजे बाबा, गेम खेळता येत नाही काय, उलटी येते. शी. गाईज आता आपण गेम खेळलेलो आहे. रात्रीचे किती वाजलेले आहेत? साडेबारा झालेले आहेत आणि आपली पूजा पण झालेली आहे. आणि आपल्या यावर्षी पूजेचं थोडंसं डेकोरेशन वेगळं होतं. हे बघा, जर तुम्हाला दाखवतो, असे आहे ना कंदील लावलेत सगळीकडे, खालपर्यंत कंदील लावलेत आपल्या ऑफिस जवळपर्यंत, बाथरूम मध्ये पण कंदील लावलेत. तिकडून पुढे असा गेट आहे. ऍक्च्युली मी आपलं जे डेकोरेशन आहे, सॉरी डेकोरेशन काय बोलतो, आपलं जे मंडपाचं सगळं झालेलं आहे जे पण काम, ते तुम्हाला दाखवायला विसरून गेलेलो. हे बघा, इथे एंट्रन्स होतं आणि वरती आपलं मंडप होतं, जिथे आपलं मंडप असतं तिकडे. आणि अशाच प्रकारे आपण आपल्या दरवर्षीप्रमाणे आज ह्या वर्षी पण आपण आपली पूजा व्यवस्थित पार पाडलेली आहे आणि सगळ्या पोरांनी काम वगैरे केलेलं आहे व्यवस्थित, सगळं उरकून ठेवलेलं आहे. पाऊस पण पडला, थोडी पावसाने वाट लावलेली, पाऊस पडला, थोडं वैताग आलेला, पण ठीक आहे, मजा आली ह्या वर्षी तरी मजा आली. आणि ह्या वर्षी जे कुर्ते होते ते छान होते, सगळ्यांना आवडले. आता परत एकदा दुसऱ्या वर्षाची दोन हजार सव्वीसची जी दिवाळी आपण कशी सेलिब्रेट करणार त्यासाठी तुम्हाला बघायला लागेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि सोबत राहायला लागेल. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खूप लेट झालेला आहे ना, म्हणून आता ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. आता सगळं फिनिश करून दुसऱ्या दिवसाची सुरुवात करायची आपल्याला. सो ब्लॉग ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला ब्लॉगर प्रकाश. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.